आमचं बिराड हो, सांगाल हो एमएटी व्यवस्थित बस. नाही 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 म्हणली. मला सांगा अक्कानो, तुम्हाला एवढी कसली गडबड असती गे? आ नवरा गाडी बसायच्या आधी कनी टाच मारून अशी कनी एखादं गटवे टाकतात असं कनी त्या शीटवर बसतासा. जरा पद्धत असती, एक पाय वर ठेवायचा, दुसरा वर जरा अलगद उडी मारायची. का असं वर भोपळ्यावर उडी मारल्या का तिची बना त्या गाडीवर बसायचं बसायचं बसायचं, हात बीत सोडायचं. तो पदूर का सदूर तो सगळ्या कनी रस्त्याला लोंबत असतोय. ती वडणी का स्टोन फोन तिची बना कनी त्या चाकात गुतपळा गेला असते तरी बाईला ध्यान नसते. कानात वारं शिरलेलं असते. तो पुढं कनी बिचारा गाडी चालवत असतो, हिचं ते नाही. तो गाडी चालवणारा टाकी आणि ही त्याच्या जाग्यावरती अशी बसते म्हणा, ही अशी असा हात ठेवून. अगं काय चाललंय अक्का, माग जागा हाय, माग सरकून बसा. तो पदूर आहे गणी, तो त्या पोक्सात जातोय, गळपास लागतोय गणी. कापताना गणी घाईला येत्यात माणसं, फरफाटत जात्यात बायका. जरा तरी तिची बना का हाय का नाही? हा नाही, स्टाईल आहे ती. मी असा पाय पुढं करणार आणि अशी बसणार. बाई बस, तुला कशी बसाय तशी बस. खरं ते हाय का नाही गोताळा, पदूर बिदूर स्टोन बिन आणि त्या बॅगा बिगा गटळी फिटळी आहेत का नाही, ती कनी व्यवस्थित अशी मधी घे आणि व्यवस्थित बस. तुला कोण नको म्हणणार नाही. वय वय वय, तसं बी घरात बाहेर पडताना नवरा म्हणला का नाही, होय ग चल बाजारात जाऊया, तान दिशान उडी मारून बसणार तान दिशान. खरं घरला जाताना म्हणला का नाही, बाज बाई चल येळ झालाय, नाही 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 नाही, जाऊया होय व, आईस्क्रीम खाऊन येऊया की रंकाळ्यावर. तेवढ्या जीव अडकलेला असतोय भातधरणीचा. <laughs> घरात आले की काम लागतंय नाही. <laughs> रामकृष्ण हरी. बायानो काळजी घ्या तेवढी, जातो आता घरी. <laughs>